कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहराचा आता पूर्ण चेहरा बदलायचा बदलणार आहे. सध्याला नगर शहरामध्ये भरपूर कामं चालू आहेत आणि सामान्य जनतेसाठी ते चोवीस तास उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सदैव ते हजर असतात आणि वैद्यकीय मदतसाठी सदैव ते प्रत्येकाला ते मदत करतात. स्वतः माझं पण एक उदाहरण, मी स्वतः एक पेशंट होतो, तर मला पण त्यांनी वै वैद्यकीय मदतीसाठी पण त्यांनी मदत केली होती.
आज संग्राम काका जगताप यांनी आमच्या मळ्यात भेट दिली होती. अ, त्यांना तसं तर बऱ्याच वर्षांपासून आपण सगळेच ओळखतो, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक सुख दुःख कशातही भैया आपल्याला कायम दिसलेलेच आहे. लग्न असो किंवा कोणाचं काही अ, वाईट सुखदुःखात सगळीकडे भैया आपल्याला मिळाल दिसलेलेच आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना आधीपासून बघतच आलेलो आहोत. आज त्यांनी घरी भेट दिली आणि अ, त्यांनी नगरसाठी बरंच काही विकास केलेला आहे. युथला कायमच संग्राम भैया यांचा सपोर्ट राहिलेला आहे आणि प्रत्येक न्यू युथ्स इथे अ, भैयांना सपोर्ट करत आलेले आहेत, कारण भैयांचा देखील सपोर्ट त्यांना तितकाच राहिलेला आहे. कायम दिवस रात्र कधीही कायम फोन उचलणं वगैरे, अ, महिलांसाठी पण तितकाच सपोर्ट त्यांनी आधीपासून केलेला आहे आणि म्हणून माझं मत अ, संग्राम भैया यांनाच राहील.
आमच्या नगर शहराचे संग्राम जग जगताप साहेब उभा राहिले आहे. आम्ही त्या आम्हाला त्याचंच मत आहे. लाडकी बहीण योजना, नगरचा विकास, स सगळ्या सगळ्यांच्या ला गरिबांच्या याच्या सुखदुःखाचा सामील, सगळ्यांना मदत करणे हे त्यांचं ध्येय आहे. त्यामुळं ते परत येणारच.
संग्राम जगताप यांनी नगरमध्ये बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या करता सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू असतात आणि त्यांनी नगरचा विकास भरपूर केलेला आहे. तरी त्यांनी पुढच्या विकासा कामाकरता त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी माझी ज्येष्ठ नागरिकातर्फे सगळ्यांना विनंती आहे.
हा म्हणलं भैयाने चांगले कामं केलेले आहे संग्राम भैयांनी. लाडक्या बहिणीचे पैसे पण आम्हाला भेटले आणि चांगली प्रगती करते ते नगरची. अशीच प्रगती त्यांच्या हाताने होत राहो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.